आई जेवली का?
हा, जेवण झालं.
हा का? कवा?
आताच झालं जेवण.
हा का?
बर.
मी मागात जेवलो बर काय.
हा.
काय झालं मग आलो शांता मॅडम क. बरं आहे का मॅडम तो? शांताबाई.
हा, बरं आहे ना.
अगं आलो तुझं घर पाहायला.
पाहिला काय खोटं बोलतो.
नाही पण आज आलो.
मग आता चॅनल शूट नाही करायचं?
मग आपण आता आहे ना आपल्या चॅनलवर व्हिडिओ काढणार आहे. चॅनलचं नाव आहे Jyoti chi dhamal.
प्रेक्षकांना सांगा आपल्या.
हा, आपल्या प्रेक्षकांना सुद्धा सांगतो, Jyoti chi dhamal आमचा हा चॅनल आहे, याला सबस्क्राईब करा.
काय?
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब का काय म्हणते?
बर, म्हणा म्हणा.
सबस्क्राईब करा. अजून
लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा Jyoti chi dhamal या चॅनल. आणि तुमचा लाडका कलाकार पिनूभाऊ तुंगार आणि पिनूभाऊच्या जोडीला शांताबाईची आई आणि शांताबाई.
आईचं नाव सांगा.
आईचं नाव आहे गंगूबाई. हं?
आई, करशील ना काम?
करशील ना आई?
हा ना.
हा, अच्छा.
तुम्हाला आईचं काम कसं वाटतं ते पण कमेंटमध्ये सांगा.
हो हो.
आमची आई खूप छान बोलते आणि हळूहळू अजून चांगली बोलत.
अजून थोडी थोडी सुधरण बोलत.
नवीन नवीन थोडं कॅमेरा समोर भीती वाटते आई.
हा, आणि बेल म्हणजे ते आता काय घाबरत नाही आई तशी आता.
मग, एखादं गाणं होऊन जाऊ द्या ना.
आणि मग आग गणूचा गोंद्या सोडून धंदा, रिकामा गावात हिंडतोय रे, आईकड रुपया मागतोय रे. अन रिकामा गावात हिंडतोय रे, आईकड रुपया मागतोय रे. शाळेत जातो, तमाखू खातो, गुरुजीला म्हणतो घेत्या का थोडी. अरे गुरुजीला म्हणतो घेत्या का थोडी, अन खातोय छडी, खातोय छडी, मारितो उडी, रिकामा गावात फिरतोय रे, आईकड रुपया मागतोय रे.
वा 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 वा, खूप छान गाणं म्हटलं बरं का पिनू.
ऐकच काय वाटलं?
चांगलं वाटलं.
तुला मॅडम?
अहो, आता काय, मला तर माहितच आहे तुम्ही एवढे मोठे कलाकार आहे, तुमचा आवाज काय भारी आहे.
हा, मग मला एक म्हणायचंय बर का शांताबाई.
बोला ना.
आता तुम्ही कसं माझं एक कडवं म्हणायला लावलं मला.
हा.
तुमचा आवाज आहे ना खूप सुंदर आहे. हो, तुमचा वाला मी एक व्हिडिओ पाहिला राती.
कोणता?
हा, ते असंच गाण्याचा.
हा हा.
हं? गाण्याचा व्हिडिओ पाहिला हो. खूप सुंदर असं गायले तुम्ही.
हा.
एखादं कडवं आम्हाला ऐकू द्या तुमच्या तोंडचं बुवा.
अहो, पण ते मला आता टायमावर नाही आठवत ना.
नाही? टायमावर मग तुम्हाला आठवत काय?
मला व्हिडिओ काढायला विषय आठवत्या. कोणता विषय काढायचा, कशी लिंक लावायची.
हं. असं आहे का?
हो.
बरं, जाऊ द्या. पण मग आता ज्योतीचा धमाल हा चॅनल आहे तुमचा, म्हणजे हा चॅनल याच्यावर आपण
आता आणि आपण घरगुती पण व्हिडिओ टाकणार आहे, ते पण सांगा प्रेक्षक.
हो. माझे मित्र मंडळ, आता आम्ही काय करणार आहे, या ज्योतीच्या धमाल हा चॅनल याच्यावर आम्ही घरगुती सुद्धा टाकणार आहे. काही असे म्हातारे माणसं, लहानले पोरं ऐकतील असे सुंदर सुंदर व्हिडिओ आम्ही टाकणार आहे. पण आता तुम्ही आम्हाला थोडीशी प्रतिसाद द्या, आम्हाला थोडं थोडं पुढं पुढं न्या, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
कमेंट करा. सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब सुद्धा करा. काही चुकलं भुकलं तर माऊली आम्हाला माफ सुद्धा करा.
एखादा चुकीचा शब्द गेला आमच्या तोंडातून तर ते बी माफ करा.
हो, एखादा चुकीचा शब्द गेला तरी आम्हाला माफ करा. आम्ही तुमच्या मुलासारखो आहे आणि आमची शांता मॅडम तुमच्या मुलीसारखी आहे.
काय आहे माहितीये का पिनू?
आमच्या आईला तर अजून बोलता एवढं खास येत नाही.
हा, आईला बोलता येतं ना. आई, आई.
काय?
बोल ना.
ते काय बोलत ती आई ना. अहो माऊली, तुम्हाला काय सांगायचं, आई थोडीशी लाजती असं.
जाऊ द्या. आईचं नाव गंगूबाईचं नाव आहे ओरिजिनल आणि व्हिडिओत पण तेच राहणार आहे. तर आमच्या गंगू आजीला सपोर्ट करा, आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.